जतमधील जाडर बोबलाद मारोळी रखडलेल्या रस्त्याच्या निषेधार्थ 5 सप्टेंबर रोजी रस्त्याचा वास्तुशांती सोहळा. हबप तुकाराम बाबा महाराज यांचे अनोखे आंदोलन. जत तालुक्यातील जाडर बोबलाद मारोळी रस्त्याची अवस्था पाणंद रस्त्यासारखी झाली होती. म्हणून गतवर्षी 9 ऑगस्ट 2023 रोजी सोन्याळ फाटा येथे राज्यमार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनाची दखल घेऊन या महिन्यात रस्त्याच्या कामासाठी अर्धवट खडीचे ढीग मारले आहेत. परिणामी अपघातांचे प्रमाण वाढले आहे. रखडलेल्या रस्त्याच्या कामाच्या निषेधार्थ गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी सत्यनारायण महापूजा सोहळा रस्त्याच्या मध्यभागी करणार असल्याची माहिती चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती, मानवमित्र संघटनेचे अध्यक्ष हबप तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. त्यांनी याबाबत प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे यांना याबाबतचे निवेदन दिले आहे. असे अनोखे आंदोलन यावेळी तुकाराम बाबा महाराज यांच्याकडून करण्यात येत आहे. यावेळी शाहीर रामदास भोसले गोंधळेवाडी, मानवमित्र बाबा आश्रम संघ येथील समर्थ राठोड, गोंधळेवाडीचे ऋषी दोरकर, अमोल भोसले, महेश कोडक आदी उपस्थित होते. तर या अनोख्या आंदोलनाची चर्चा तालुक्यात होत आहे. या आंदोलनाची अर्थात सत्यनारायण महापूजेची पत्रिका ही तालुकाभर व्हायरल होत आहे.
मानवता संघटनेच्या माध्यमातून क्रांती दिनानिमित्त आम्ही ज्यावेळेस रास्ता रोको आंदोलन केलं त्यावेळेस ही मागणी केली की जाडर बोबलाद ते मारोळी जे आहे या रस्त्याचं जे काम आहे ते चालू व्हावं. त्याच अनुषंगाने तब्बल 8 महिन्यानंतर सरकारचं काम आणि 6 महिने थांब, तसं 8 महिने थांबून हे काम चालू झालं. दगड रस्त्यावर पडलेले आहे, पण अजून देखील काम चालू झालं नाही. एकंदरीत रस्ता छोटा आहे, ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढले, धोक्याचं वळण निर्माण झालेलं आहे. माझी प्रशासकाला विनंती आहे, येत्या जर 5 तारखेपासून हे काम चालू जर नाही झालं आणि ह्या कामाचं खडीकरण हे जे टाकलेलं आहे ह्या खडीचं काही विल्हेवाट नाही लागला तर रस्त्याच्या मध्यभागी सरकारचं चांगलं व्हावं आणि आम्हाला हे नवीन काम झाल्यानंतर जशी वास्तुशांती करतात, सत्यनारायणाची पूजा घालतात, तशी ह्या दगडाची वास्तुशांती करून सत्यनारायणाची पूजा ह्या मध्यभागी घालण्याचा संकल्प आम्ही आज करतोय. कारण माणसांचं ॲक्सिडेंट प्रमाण वाढले, रस्त्याने माणूस जाऊ शकत नाही, एवढी बेकार परिस्थिती निर्माण आहे. एकीकडं 6-7 महिने 8 महिने तर काम चालू आहे, नुसतं दगड टाकलेत पण कुठल्याही पद्धतीचे वाटचाल दिसत नाही. हे नेमकं थांबले कुठल्यासाठी आम्हाला अजून काय लक्षात येईना. माझी प्रशासकांना विनंती आहे, जर हे 5 तारखेतून नाही जर काम थांबलं झालं, काम चालू जर नाही झालं तर रस्त्याच्या मध्यभागी बसून सत्यनारायणाची महापूजा घालून प्रसाद निमंत्रण सर्वांना आम्ही देणार आहोत. आपण सगळ्यांनी अगत्यपूर्वक सत्यनारायण पूजा महापूजेला 5 तारखेला यावं. धन्यवाद.